की महात्मा फुले जनआरोग्य योजना ही पांढऱ्या रेशन कार्डवरच्या लोकांना सुद्धा लागू केली होती, परंतु पांढरी रेशन कार्ड ही आधार कार्डाला लिंकेज करायच्याला सुरुवात झाली नव्हती, ती तातडीने सुरुवात करावी. त्याचबरोबर प्रधानमंत्री आरोग्य विमा योजना 70 वर्षावरच्या सर्व व्यक्तींना देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी लागू केली आहे, पण त्याच्याकरता त्यांना त्यांचं कार्ड बनवावं लागतं आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या दोन्ही योजनांचं आता एकत्रीकरण केलंय आणि त्यामुळे 70 वर्षाच्या वरच्या लोकांकरता सुद्धा त्या ठिकाणी हे कार्ड बनवण्याची योजना राज्य सरकारने तातडीने त्या ठिकाणी सुरुवात करावी. महामहिम राज्यपालांनी आपल्या भाषणामध्ये पंचायत राज्याचा उल्लेख केलाय. मी या निमित्ताने मागणी करीन की स्टेट फायनान्स कमिशन हे त्याचा रिपोर्ट येऊन आता बरेच वर्ष झाली. घटनेनुसार 5 वर्षातून एकदा राज्य वित्त आयोग हा नेमण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे आता हे नवीन सरकार आहे, या सरकारने नवीन राज्य वित्त आयोग नेमावा आणि हे जे पंचायती स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या संस्थांचं आर्थिक बळकटीकरण करणं हे केंद्र सरकारचं सुद्धा ध्येय आहे, आपल्या राज्य सरकारचं पण ध्येय आहे आणि त्यामुळे स्टेट फायनान्स कमिशनची त्या ठिकाणी निर्मिती करून त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था या आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम आणि स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील या दिशाने सरकारने पावलं उचलावीत.